नमस्कार सगळ्यांना, स्वागत आहे तुमचं सख्ख्या बहिणी फॅशन स्टुडिओ या चॅनलमध्ये. सगळ्यात प्रथम आपल्या पहिले व्हिडिओ आज यूट्यूब चॅनलवर येणार आहे आपल्या नवीन चॅनलवर, त्याबद्दल आपले जे पण नवीन सबस्क्रायबर आहेत किंवा आपले जुन्या चॅनलचे सबस्क्रायबर आहे त्यांचं स्वागत आहे ह्या चॅनलवरती सुद्धा.
आणि ज्यांनी ज्यांनी फक्त आमच्या सांगण्यावरून एकही व्हिडिओ आम्ही टाकलेला नव्हता, ज्यांनी ज्यांनी सबस्क्राईब केलं त्यांचे सगळ्यांचे अगदी आम्ही मनपूर्वक आभार मानतो. तर हे आपलं बिझनेसचं चॅनल राहणार आहे. याच्यावरती तुम्हाला नवनवीन साड्या, ड्रेस म्हणा, कुर्तीज म्हणा किंवा तुमच्या डिमांडनुसार अजून काय आणायला पाहिजे ते हळूहळू हळू आपण सगळं करणार आहोत. तर छान आपल्या फॅशन स्टुडिओचं काम सुद्धा चालू आहे, उद्यापर्यंत ते कम्प्लीट होईल. छान असा लग्न सराईचा आपल्याकडे हा ध्रुवचा हाय करून घ्या पहिले. हा हाय हा. तर लग्न सराई स्पेशल, लग्न समारंभ स्पेशल आपल्याकडे मस्त असा स्टॉक आलेला आहे. ज्या ताईंना अगोदर डिझाईन्स मिळाल्या नव्हत्या तो रिस्टॉक झालेला आहे. मोराच्या वगैरे डिझाईन, राजवाडी पॅटर्न्स, पुन्हा कॉम्बो, तर खूप छान छान युनिक पॅटर्न आलेले आहेत. पण बऱ्याच ताईंनी मोटिवेट केलं, प्रोत्साहित केलं की ताई तुम्ही करा म्हणून. तर खूप छान छान असं साड्यांचं कलेक्शन पण तुम्हाला नेक्स्ट वीकमध्ये येईल, नेक्स्ट हप्त्यामध्ये ते सगळं तुम्हाला आम्ही लाईव्ह दाखवणार आहोत. आता आजचा सध्या हा ज्वेलरीचा व्हिडिओ आहे, आवडल्यास नक्की बुकिंग करा. ट्रस्ट एकदम डोळे झाकून कुरिअरमध्ये काही प्रॉब्लेम झाला, तुमची तूटफूट झाली तर आपण चेंज सुद्धा करून देणार आहोत.
तर चला लेट न करता आपण डिझाईन्स पाहायला सुरुवात करूयात.
तर सगळ्यात अगोदर ताईंनो हा पॅटर्न पहा. याच्या अगोदर हा पॅटर्न आपण चार ते पाच वेळा आणला, वेगळ्या वेगळ्या व्हरायटीमध्ये होता, काही कमी प्राईसचा होता, एकवीसशे रुपयापर्यंत सुद्धा आपण हा पॅटर्न आणला. राजवाडी आहे, खूप जास्त हा पॅटर्न चालला, बऱ्याच ताईंना नाही मिळाला, परत रिस्टॉक झालेला आहे. ज्याला पाहिजे असेल त्यांनी वरती दिलेल्या व्हॉट्सॲपवरती मेसेज करून तुम्ही तुमची ऑर्डर बुक करू शकता. प्राईस सगळ्याची मी लिहिलेली आहे. सगळ्या मंगळसूत्रांची कलरची गॅरंटी आहे, फक्त गरम पाणी आणि परफ्यूमपासून लांब ठेवायचं आहे. वन ग्रॅम मॅट फिनिशिंग आहे हे. त्यानंतर इथे ताईंनो पहा दुसरी डिझाईन राणी हारामध्ये आहे हे. ॲज आपण वरचा चोकोर आणि लॉंग मंगळसूत्राच्या मिडलमध्ये सुद्धा घालू शकतो, ज्यांना थोडंसं जास्त लग्नाकार्यामध्ये आता लग्नाचा सीझन आहे असं घालायला आवडतं, तर अनमॅरिड मुली सुद्धा याला साडीवरती घालू शकतात. खूप सुंदर आहे, विथ इयरिंग्स आहेत. त्यानंतर हा मोराचा पॅटर्न हा सुद्धा आपल्याकडे बराच वेळा आला आणि बराच वेळा स्टॉक आउट झाला, परत रिस्टॉक झालेला आहे. परत तुमच्या सगळ्यांच्या मागणीवरनं आम्ही हा परत मागवलेला आहे. पेंडेंट पाहू शकता, अगदी किती सुंदर पेंडेंट आहे. याची क्वांटिटी थोडीशीच आहे, ज्यांना बुक करायचे पटपट असं बुक करून घ्या, कारण आहे ना हे जे दोन तीन मंगळसूत्र आहेत हे भरपूर डिझाईन जातात आणि लवकर मिळत नाही, मग लवकर रिस्टॉक व्हायला टाइम लागतो. तर ज्यांना आवडलं असेल व्हॉट्सअपवरती मेसेज करून ऑर्डर बुक करू शकता. ही सुद्धा लास्ट टाइम बऱ्याच वेळा तीन चार वेळा स्टॉक आणला. आठशे नव्याण्णवच प्राइस आहे. ऑफिस वेअरसाठी, डेली यूजसाठी सिम्पल मंगळसूत्र खूप सुंदर आहे हे. सगळ्या मंगळसूत्रांची हाईट आहे ना आपली भरपूर असणार आहे, अडोतीस इंच हाईट आहे याची सुद्धा. आणि एका ताईंनी मला विचारलं होतं की ताई हे सोन्याचं आहे का, मी ज्यावेळेस घातलं होतं, तर नाही ताई, याच्यामध्येच पहा ही दुसरी डिझाईन आहे. याचा सुद्धा स्टॉक लिमिटेड आहे, कारण जो रिस्टॉक होतो ना त्याचा स्टॉक लिमिटेड असतो. तुमच्या मागणीनुसार, तुमच्या सारख्या सारख्या त्याच कमेंट येतात आपल्याला ह्या नंबरवरती की ताई हीच डिझाईन हवी, त्याच्यानुसार आम्ही मागून घेतो. तर त्यानंतर पहा हा सुद्धा एक नवीन पॅटर्न आलेला आहे आपल्याकडं, खूप सुंदर आहे. पेंडंट पाहू शकता तुम्ही, अगदी छान असे दोन मोरच दिलेले आहेत पेंडंटवरती आणि शिवाय सगळे ह्यावेळेस चार साखळ्यांचे मंगळसूत्र आहेत. क्वचित एक दोन पॅटर्न असतील की ते कमी साखळ्यांचे आहेत. याची सुद्धा प्राइस चौदाशे साठ रुपये आहे with free shipping in Maharashtra. महाराष्ट्राच्या आतमध्ये सगळी फ्री शिपिंग आहे. कुरिअरमध्ये तुमचं काही तूटफूट झाली तर ते आम्ही एक्सचेंज करून देऊ, पण त्याचा तुमच्याकडे व्हिडिओ असेल, व्हिडिओ असायला पाहिजे. तुम्हाला जेव्हा पार्सल रिसीव्ह होतं तर तुम्ही अन अनबॉक्सिंग करताना याचा सगळ्याचा व्हिडिओ जरूर बनवायचा, तरच तुम्हाला ते रिटर्न करून मिळणार आहे. व्हिडिओ नसेल तर रिटर्न करून मिळणार नाही, कारण कुरिअरवाल्या काय काय होतं की आदळआपट होते, एखादं तुटू शकतं, साखळी तुटू शकते. तर एक दोन चार ताईंचं तसं झालं तर आम्ही त्यांना रिटर्न करून दिलं तीच डिझाईन परत. त्यानंतर इथं पाहू शकता हे पट्टी मंगळसूत्र आणि याची सुद्धा भरपूर डिमांड, दोन तीन वेळा रिस्टॉक झाला, पुन्हा आणले. कमी प्राइसमध्ये पहा तेराशे पन्नास रुपयामध्ये किती सुंदर असं हेवी आहे. पळ्या अगदी टपकळ आणि मोठ्या पळ्या आहेत, तर टिकायला सुद्धा छान आहे आणि पळ्यांची डिझाईन खूप सुंदर आहे त्याची. त्यानंतर वाव वाव वाव, सध्या सगळीकडं रस्त्यावरती पहा ह्या मंगळसूत्राचे पोस्टर पीस लागलेले आहेत, बऱ्याच ताईंनी पाहिलं सुद्धा असेल. सोन्यामध्ये सुद्धा हा पॅटर्न अवेलेबल आहे. मोठमोठे जे ज्वेलर्स आहेत ना त्यांची डिझाईन आहे ही आणि त्यातच हा पॅटर्न आलेला आहे. पहा इयरिंग्स पाहू शकता तुम्ही, याची पेंडंटची डिझाईन पाहू शकता. चाळीस इंच याची हाईट आहे, लिमिटेड स्टॉक आहे आपल्याकडे. हा तीन हजार रुपयाची प्राइस असणार आहे. पेंडंट पाहू शकता तुम्ही, अगदी हेवी मंगळसूत्र आहे. ज्या लोकांना हेवी घालायला आवड आवडतं, कोळी मंगळसूत्र याला म्हणतात, त्यांच्यासाठी हा बेस्ट उपाय आहे. दोन तर स्टॉक आउट झालेत, पण आपल्याकडे आता तीन चारच पीस असणार आहे. ज्यांना पाहिजे ते ऑर्डर करून घेऊ शकता. त्यानंतर इथं पहा कॉम्बो आहे, अनमॅरिड मुली सुद्धा घालू शकतात. कानातले आहे, बिंदी आहे, वरचा चोकोर आहे आणि लॉंग सुद्धा हार आहे याच्यावरती. तर याची प्राइस इथे लिहिलेली आहे पहा, बावीसशे नव्याण्णव मध्ये फ्री शिपिंग येणार आहे तुम्हाला. खूप सुंदर आहे हा सुद्धा, हेवी म्हणजे जे पेंडंट वगैरे आहेत ना ते सगळे जड जड आणि हेवी आहेत. चोकर सुद्धा कम्पेअर टू जे आधीचे कॉम्बो होते त्याच्या. त्यानंतर ही डिझाईन पाहू शकता, ही सुद्धा स्टॉक आउट झाली, ती परत पुन्हा रिस्टॉक आलेली आहे. बऱ्याचशा डिझाईन ना तुमच्या मागणीच्या नुसारच आम्ही रिस्टॉक परत कस्टमाइज करून घेतलेले आहेत की नाही आम्हाला त्याच डिझाईन पाहिजे म्हणून, कारण बऱ्याच ताईंना मिळाल्या नव्हत्या ह्या डिझाईन. तर त्यानंतर हे सुद्धा पहा, कमी रेंजवालं ज्यांना घालायला आवडतं किंवा नाजूक ज्यांना घालायला आवडतं, लुकड्या सुकड्या मुली, त्यांच्यासाठी अकराशे ऐंशी रुपयाची प्राइस आहे. फ्री शिपिंग आहे, शिपिंगचे कुठलेही चार्ज घेतले जाणार नाहीत. त्याचनुसार हे पॅकिंग तुम्हाला एका छान अशा डब्यामध्ये येणार आहे, तर त्याच डब्यामध्ये तुम्हाला हे व्यवस्थित असं ठेवून द्यायचं. त्यानंतर हा मोराचाच पॅटर्न आहे पहा, हे सुद्धा नाजूक पेंडंटमध्ये सुंदर आहे. अकराशे ऐंशी त्याची प्राइस आहे. सगळ्याची हाईट अडोतीस इंच असणार आहे. त्यानंतर नेक्स्ट पॅटर्न पट्टी पळीमध्ये आहे पहा, हा सुद्धा सुंदर पॅटर्न आहे, ज्यांना घालायला आवडतं. तेराशे ऐंशी रुपयाची प्राइस आहे विथ इयरिंग्स. स्वस्तामध्ये हा छान पॅटर्न आलेला आहे विथ इयरिंग्स. याची छत्तीस इंच हाईट आहे. पट्टीमधले जे आहे तर छत्तीस ते अडोतीस अशी हाईट आहे त्याची, थोडीशी कमी.
त्यानंतर काही ताई म्हटल्या होत्या की ताई कॉम्बो थोडा कमी रेंजचा आणा, तर पहा हा कॉम्बो आपल्याला मिळणार आहे दोन हजारामध्ये. हा जो चोकोर आहे ना फार सुंदर आहे, खूप सारा स्टॉकआउट आपला हा चोकोरचा झालेला आहे. आणि कुठल्याही एजच्या मुलींनी हा चोकोर घातला ना की कानातले सुद्धा खूप सुंदर आहे, ते छानच दिसणार आहे. एका ताईंनी विचारलं होतं सोन्याचं आहे की कसं सांगा प्लीज मला, तर आर्टिफिशियल आहे ताई, ते सोन्याचं नव्हतं, स्वातीने ज्यावेळेस घातलं होतं. त्या कॉम्बोची प्राइस आहे दोन हजार रुपये. त्याच्यावरती हे मिडल जे मंगळसूत्र आहे ना ते सगळ्या कॉम्बोवरती आम्ही फ्री देतो. त्यानंतर नेक्स्ट कॉम्बो हा हा सुद्धा दोन हजार रुपयाचाच आहे. याच्यावरती सुद्धा हे मिडल जे घातलेलं आहे ते फ्री मिळणार आहे. तर कमी रेंजचे कॉम्बो आणा म्हटलं होतं ताई, तर आता हे पहा दोन हजाराच्या आत कॉम्बो शक्यतो नाही बसत आणि फारच नाजूक देऊन पण काय उपयोग नाही, मग ते तुटण्याची शक्यता असते. तर त्यामुळे कमीत कमी दोन हजार रुपये तरी कॉम्बोला लागतात. त्यानंतर पहा हा नेक्स्ट कॅम कॉम्बो अठ्ठावीसशे नव्याण्णव रुपये. चोकर पाहू शकता किती हेवी आणि सुंदर आहे. हा सुद्धा चोकर जवळजवळ आपले सत्तर ते ऐंशी पीस ह्या चोकरचे सेल झालेले आहेत. आणि हा जो रजवाडी पॅटर्न, तर हे सुद्धा स्टार्टिंगला दिवाळीच्या पिरियडमध्ये बराचसा हा कॉम्बो स्टॉक आउट झाला. त्यानंतर नेक्स्ट डिझाईन पहा, तेवीसशे रुपये कॉम्बो प्राइस आहे याची. हा वरचा फुलांचा चोकर, मिळेल मंगळसूत्र आणि लॉंगवाला हा डमरू पॅटर्न, हे सुद्धा खूप म्हणजे हे सिंगल सुद्धा मिळेल जे लॉंग आहे ते. त्यानंतर डेली यूज किंवा ऑफिस वेअर किंवा सिम्पल मंगळसूत्र, डेली सिम्पल ज्या साड्या असतात त्याच्यावरती घालण्यासाठी चारशे नव्याण्णव रुपयेमध्ये पहा आहे. हे सुद्धा कमी राहिलेला आहे हा स्टॉक सुद्धा, आवडल्यास ऑर्डर करू शकता. विक्टोरियन वाटी, विक्टोरियन वाटी सिम्पल आणि फक्त ब्लॅक चेन, तर छान आहे. बऱ्याच त्यांनी हे सुद्धा ऑर्डर केलं होतं, ज्यांना थोडंसं वेगळं घालायला आवडतं त्यांच्यासाठी. त्यानंतर आपल्याकडं हे खूप असं छान स्वस्तात मस्त कलेक्शन आलेलं आहे, अगदी सुंदर दिसणार आहे घातल्याच्या नंतर. पाचशे नव्याण्णवमध्ये पहा सुंदर असे इयरिंग सुद्धा आहेत. अडोतीस इंचाची ही चेन आहे आणि पळ्यांची डिझाईन पाहू शकता तुम्ही. आता बऱ्याच ताई म्हणले याची गॅरंटी आहे का, तर हो गॅरंटी आहे, फक्त गरम पाणी परफ्यूममध्ये घालायचं नाही, जसं की आम्ही प्रत्येक वेळे सांगतो. त्यानंतर त्याचमध्ये पहा दुसरी डिझाईन आहे, याची चेनची डिझाईन पाहू शकता तुम्ही, थोडंसं वेस्टर्न लुक पण देते, खूप सुंदर आहे हे सुद्धा. हा पॅटर्न पाहू शकता तुम्ही पेंडेंट. त्यानंतर नेक्स्ट पहा मोराचं पेंडेंट, म्हणजे डेली यूजसाठीच आपल्याकडे छान असं कलेक्शन आलेलं आहे. हे सहाशे सहाशे रुपयामध्ये फ्री शिपिंग तर आहेच, विथ त्याच्यामध्ये तुम्हाला इयरिंग्स पण मिळणार. आणि हे सुंदर असं डेली यूज करण्यासाठी मंगळसूत्र सुद्धा आहे, घातल्याच्या नंतर नक्कीच तुम्हाला विचारणार की कुठून आणलं. त्यानंतर पहा हा नेक्स्ट आहे लॉंग मंगळसूत्रच आहे, पेंडेंट मंगळसूत्र, चौदाशे रुपये याची प्राइस आहे. याची सुद्धा हाईट अडोतीस इंच असणार आहे. त्यानंतर नेक्स्ट डिझाईन आपली ही मोराची, लास्ट टाइम ही सुद्धा स्टॉक आउट झाली, ती पुन्हा रिस्टॉक झालेला आहे. चौदाशे रुपये प्राइस आहे. छत्तीस इंच पट्टी मंगळसूत्राची हाईट आहे, ज्यांना आवडल्यास ऑर्डर बुक करू शकता. त्यानंतर नेक्स्ट पहा, ज्यांना वेगळं काहीतरी घालायला आवडतं, शिंपल्यांमध्ये थोडंसं युनिक कलेक्शन आहे, तर याची सुद्धा प्राइस चौदाशे रुपयेच आहे. ज्यांना मॅटमधला फरक कळतो त्यांनीच ऑर्डर करा, कारण जे फॉर्मिंगचं असतं ना ते वेगळं असतं, तर मॅट वेगळं आणि फॉर्मिंग वेगळं. काहींना वाटतं एकदम सोन्यासारखं पिवळं पिवळं दिसतं, तसं आहे का नाही. मॅट एकदा पाहून घ्या, चौकशी करून घ्या, नंतरच ऑर्डर करा. त्यानंतर नेक्स्ट पहा हे पट्टी मंगळसूत्रच आहे.
तर हे सुद्धा संपले होते, पुन्हा आणलेले आहे. तर ह्यावेळेस शक्यतो तुमच्या डिमांडनुसारच आम्ही म्हणजे कस्टमाइज करून घेतले. त्यानंतर ही नेक्स्ट डिझाईन ही सुद्धा लास्ट टाइम आपल्याकडे होती, ही पण संपली. तुमच्या ऑर्डर होत्या किंवा मग तुमची मागणी होती म्हणून आम्ही पुन्हा हे मागून घेतलेलं आहे. त्यानंतर ही एक डिझाईन ही सुद्धा छान आहे. आता काय असतं ताईंनो की सगळ्यांची चॉईस वेगळी वेगळी असते, त्याच्यामुळं थोडंसं वेगळं वेगळं कलेक्शन ठेवावं लागतं. पण तरीसुद्धा दोन तीन वेळा लक्षात घेता की कुणाला कसं हवंय त्यानुसारच आम्ही भरतो. त्यानंतर मला आवडलेला सगळ्यात जास्त सुंदर पॅटर्न पहा, वेस्टर्नमध्ये येतो, खूप छान आहे, इतका हेवी आहे. आता प्राइस जास्त वाटत असेल अठराशे नव्याण्णव रुपये, पण ज्यावेळेस कुणी ऑर्डर करायला हातात घेईल किंवा गळ्यात घालेल त्यावेळेस याची किंमत नक्कीच समजणार आहे की या रेंजला हे कमी भेटलं, कारण खूप सुंदर आहे. याची इयरिंग्सची क्वालिटी पाहू शकता आणि गळ्यातल्याची सुद्धा खूप भरीव आणि जड हेवी मंगळसूत्र आहे.
तर चला मैत्रिणींनो, हा आता आपला आजचं कलेक्शन तुम्हाला आवडल्यास वरती दिलेल्या व्हॉट्सॲपवरती मेसेज करून तुम्ही तुमची ऑर्डर बुक करा. एक आठ दिवसाच्या आत तुम्हाला ते पार्सल मिळेल. कुरिअरमध्ये काही प्रॉब्लेम झाला तर नक्कीच तुम्हाला ते चेंज करून मिळणार आहे, त्याबद्दल तुम्ही एकदम निवांत राहा. तर व्हिडिओ पाहिल्याबद्दल चला सगळ्यांचे अगदी मनपूर्वक आभार मानते.